रामकृष्ण हरी प्रभात फेरी मंडळाचा भक्तिभाव प्रत्येक वर्षी मंडळाच्या वतीने अनेक उपक्रम शहरामध्ये मंठा या शहरामध्ये प्रभात फेरी, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन आणि धार्मिक कार्यक्रम राबवले जातात. प्रत्येक वर्षीप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी रस महोत्सवाचे आयोजन केले जात
असे दोनशे माणसं म्हणजे
ग्रामीण भागातून बी आहेत.
असते.
ग्रामीण भागातून
मागील वर्षी पंढरपूर येथे रस महोत्सव होता. या वर्षी सुद्धा द्वारका गुजरात येथे रस महोत्सवासाठी मनामध्ये श्रद्धा, भावना, उपासना, आराधना घेऊन मंठा इथून रवाना झालेले आहे.
आपलं आपलं नाव काय? प्रत्येक वर्षी जाता आपण?
नारी मंडळातर्फे आमचे आठ वर्ष झाले रथ महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो आणि ते प्रत्येक एका तीर्थ क्षेत्राच्या ठिकाणावर असतो. आमचं हे आता सातवं आठवं रथ महोत्सवाचा कार्यक्रम आहे, आठवा. तर प्रत्येक तीर्थ क्षेत्रावरच हे कार्यक्रम आयोजित केलेले असते. तर त्याचा उद्देश की आपल्याला भक्ती मार्ग आपल्याला पण घडवतो त्यांच्यातून आणि त्यांचे पण विचार ऐकायला भेटते आणि आपलं पण चारधाम यात्रेचं पुण्य आपल्यालाच होऊन जातं. दादा बोला.
दरवर्षी आम्ही यावेळेस द्वारकेला आहे, द्वारकेला कार्यक्रम आहे राधाकृष्ण महाराजाचा आणि रसमहोत्सव त्या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. आणि सर्व आमचे जे नियोजन करणारे कासर सेठ, मी असं दरवर्षी आम्ही दोनशे तीनशे माणसं सगळे भाविक लोक त्या ठिकाणी जातो आणि एक एकोपा निर्माण व्हावं हा उद्देश त्याच्या पाठीमागं. सगळ्याला समान वागणूक अशी भेटावी, सगळे एकत्र यावे. धार्मिक या कार्यक्रमातून सर्वांना चांगलं शिक्षण मिळतं, अनुभव येतो. त्यामुळे आम्ही दरवर्षीच ग्रामीण भाग मंठा सर्व सर्व लोक आणि भाविक सर्व जातो.
मंठा शहरात अं, रोज प्रभात फेरी निघते का?
हा मंठा शहरात आज अकरा वर्षे झाले नित्य नियमाने सहा ते सात या वेळेमध्ये प्रभात फेरी सर्व समाजाची प्रभात फेरी, एका समाजाची नाही आहे. म्हणून सर्वांना घेऊन आम्ही नामस्मरण करतोय, उत्सव करतो आणि राष्ट्रीय सव्वीस जानेवारी असेल तर सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम करतो, पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम करतो, राष्ट्रीय कार्यक्रम आणि धार्मिक कार्यक्रम या आमच्या रामकृष्ण प्रभात फेरी मंडळामधून करतो.